नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चना डाळीची छान कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये अशी गरमागरम भजी खायला फार छान लागतात आणि ही चना डाळीची भजी आहेत ती एकदम छान लागतात. बेसन पिठाचा जराही वापर न करता आज आपण ही भजी बनवणार आहोत. बनवायला फार सोपे आहेत आणि चवीला सुद्धा फार छान लागतात. सुरुवात करूयात रेसिपीला. चना डाळीची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे पहा मी चना डाळ ही भिजवून घेतलेली आहे. पहा लगेच नखाने तुटली जाते, याचाच अर्थ चना डाळ छान भिजलेली आहे. ही चना डाळ मी एक तास भिजवून घेतलेली आहे. चना डाळ भिजल्यानंतर त्याच्यातील मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गडबड असेल म्हणजे लगेचच चना डाळ भिजवायची असेल तर तुम्ही ती गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, म्हणजे लगेचच चना डाळ भिजली जाते. तर इथे चना डाळ भिजलेली आहे, आता ती बारीक करून घेऊयात. तर इथे पहा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये ही चना डाळ घालून घ्यायची आहे. पहा याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घालायचं नाहीये. चना डाळ घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घालतीये. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. यानंतर थोडंसं आलं घालायचंय. तर पहा एवढं असं आलं मी बारीक तुकडे करून घेतेय. यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, लसूण तुम्ही इथे स्किप सुद्धा करू शकता पण तो भज्यामध्ये छान लागतो त्यामुळे मी घातलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर पाणी न घालता हे आता आपण वाटून घेऊयात. इथे पहा जे डाळ होती ती मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. पाणी न घालताच बारीक करून घेतलेली आहे. अगदीच याचा लगदा करायचा नाही, अशा प्रकारे थोडंसं जाडं भरडं ठेवायचंय. हे पहा अशा प्रकारे थोडंसं जाडं भरडं हे वाटण ठेवायचंय. भजी बनवण्यासाठी या डाळीचं वाटण तयार आहे. आता हे जे वाटण आहे ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा या भांड्यामध्ये मी वाटलेली डाळ काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, थोडा खायचा सोडा, पहा अगदी चिमूटभर घेतलेला आहे. यानंतर पाव चमचा ओवा घालूयात. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये जिरं सुद्धा घालू शकता. यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचेत. तर एकजीव होईपर्यंत हे आता मिक्स करून घेऊयात. पहा ही भजी बनवत असताना याच्यामध्ये आपण थोडं सुद्धा बेसन पीठ वापरत नाहीये, डाळीचीच ही भजी बनवतोय. एकदम कुरकुरीत आणि छान क्रिस्पी बनतात. आणि याचबरोबर याच्यामध्ये थोडा सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये. अशा प्रकारेच हे बनवून घ्यायची आहेत भजी. तर आता हे मिक्स करून घेऊयात. पहा इथे आता हे भज्याचं मिश्रण सगळं मिक्स करून झालेलं आहे. अशा प्रकारेच एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्ही थोडा वेळ असंच भिजत सुद्धा ठेवू शकता आणि याची लगेच भजी बनवली तरी सुद्धा चालतात. तर आता आपण याची भजी बनवून घेऊयात.
भजी तळून घेण्यासाठी इथे पहा मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल अगोदर आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये भजी सोडायची आहेत. तर पहा इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी सोडून घेऊयात. तर ज्या प्रकारे तुम्हाला येत असतील म्हणजे हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने जशी तुम्हाला हवी आहेत तशा प्रकारे याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. आणि जेवढ्या साईजमध्ये म्हणजे बारीक मोठी हवी आहेत त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. तर पहा मी याच्यामध्ये हातानेच भजी सोडून घेतेय. तेल अगोदर छान गरम करायचं आणि नंतर त्याच्यामध्ये भजी घालायची आहेत. तेल जर गरम नसेल तर आपली ही जी भजी आहेत ती कढईला चिकटू शकतात, त्यामुळे तेल छान गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. तर पहा तेलामध्ये भजी सोडून झालेली आहेत. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती जोपर्यंत ही भजी खालच्या बाजूने तळली जात नाहीत तोपर्यंत ती पलटी करायची नाही. सगळ्यात अगोदर आता ही भजी खालच्या बाजूने छान तळून घेऊयात. इथे पहा भजी खालच्या बाजूने तळली गेलेली आहेत. आता ते अलटी पलटी करत दोन्ही सुद्धा बाजूने छान तळून घेऊयात. ही जी भजी आहेत ती मिडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम ही खूप जास्त हाय किंवा कमी ठेवायची नाही. मिडियम फ्लेमवरतीच छान लालसर रंग येईपर्यंत अलटी पलटी करत ही भजी आपण तळून घेऊयात. इथे पहा भजी तळली गेलेली आहेत, छान लालसर असा रंग आलेला आहे आणि छान सुगंध सुद्धा येतोय. अशा प्रकारे छान लालसर रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. भजी तळली गेलेली आहेत. आता ती मी झाऱ्यामध्ये काढून घेतेय. तर पहा एकदम मस्त छान अशी भजी तयार आहेत. आता ही बाजूला ठेवून घेऊयात आणि अशाच प्रकारे आता राहिलेली सगळी भजी तळून घ्यायची आहेत. तर पहा आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल अगदी कुरकुरीत भजी झालेली आहेत. मस्त आपली भजी तळून तयार आहेत. आता आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथे पहा मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक ओला नारळ मी अशा प्रकारे बारीक काप करून घेतेय. याच्यानंतर भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त सुद्धा करू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि यात थोडीशी साखर सुद्धा घालून घेऊयात. तुम्हाला जर साखर इथे घालायची नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता हे आपण बारीक वाटून घेऊयात. तर वाटून घेत असताना सगळ्यात अगोदर पाणी न घालता हे वाटण आपण वाटून घ्यायचं. वाटण थोडंसं बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण याची चटणी बनवून घेऊयात. तर इथे पहा चटणी बारीक वाटून घेतलेली आहे, छान दाटसर अशी झालेली आहे. तुम्हाला जशी पातळ किंवा घट्ट हवी असेल तशी तुम्ही चटणी बनवू शकता. तर पहा अशा प्रकारे मी ही चटणी बनवून घेतलेली आहे. मस्त.
इथे पहा चटणी तयार आहे, ती मी आता वाटीमध्ये काढून घेतेय. तर पहा आपली भजी तयार आहेत, याचबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा तयार आहे. इथे मी थोड्याशा मिरच्या तळून घेतलेल्या होत्या भज्याबरोबर खाण्यासाठी, त्या सुद्धा सर्व करून घेतेय. चला तर इथे आता आपली कुरकुरीत अशी चना डाळीची भजी तयार आहेत, एकदम मस्त लागतात. पहा बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहेत. हे पहा मस्त. आपण घरी नेहमी बेसन पिठाची भजी तर बनवतच असतो, पण अशा प्रकारे चना डाळीची भजी सुद्धा बनवून पहा, अगदी कुरकुरीत आणि मस्त लागतात, चवीला अप्रतिम लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर, तोपर्यंत खात राहा, मजेत राहा. धन्यवाद.